नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचे अपघातात निधन नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे हे आपली ड्युटी पूर्ण करून घरी परतत असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर लहान कडवान गावाजवळ अज्ञात वाहनानं त्यांच्या मोटरसायकलीला दिलेल्या धडकेत त्यांचा अपघाती मृत्यू झाला या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेवीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे हे विसरवाडी पोलीस ठाण्याहून आपल्या घरी नंदुरबार येथे जाण्यासाठी मोटरसायकल क्रमांक निघाले होते रात्री साडे नऊच्या सुमारास लहान कडबान गावाजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या मोटरसायकलीला जबर धडक दिली या अपघातात पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला अपघाताची कुठलीही माहिती न देता वाहन चालक घटनास्थळावरून वाहन घेऊन पसार झाला घटनेची माहिती कळताच नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे यांच्यासह सा, विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी अंमलदार घटनास्थळी दाखल झाले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांचा मृतदेह हो, विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला रात्री उशिरापर्यंत पोलीस अधिकारी कर्मचारी रुग्णालयात उपस्थित होते अपघाताची माहिती पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांच्या परिवाराला कळविण्यात आली त्यांच्या पत्नी मुलगा पोलीस मित्र व नातेवाईक यांनी रात्री रुग्णालयात येताच मोठा आक्रोश केला अपघातात मयत पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनवणे यांच्या पश्चात पत्नी दोन सून मुले दोन... मुले दोन मुली जावई नातवंडे असा परिवार आहे विसरवाडी पोलीस ठाण्यात चोवीस एप्रिल रोजी पहाटे दीडच्या सुमारास अपघाताची नोंद करण्यात आली आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करत आहेत बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्रांती न्यूज लाईक करा करा आणि करा